नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamargkar YouTube चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज असा तारीख 22 आणि आज असा आमच्याकडे नाटक अखेरचा कौरव दशावतारी नाटक. तर सकाळी फाटेक जन्मोत्सव जातलो. तर हनुमान जन्मोत्सवानिमित्त नाटक असा 12 वाजता आणि सकाळी 5 वाजता हनुमान जन्म दाखयतले. तर आणि त्याच्यानंतर आरती वगैरे असतली. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमका हो सगळं कार्यक्रम बघू गावतलो. दुपारपासून काय शूट करू ना, थोडीशी तब्येत डिमावली कारण जागरण जातं. सकाळची लका आता लवकर उठायची सवय झाली, कारण व्हिडिओ अपलोडिंग पण टाकूची असता फेसबुकला, यूट्यूबला आणि बराच का, आणि भाडी पण असतात दिवसाची आणि सगळी धायगडबड जातात. आणि आता पण व्हिडिओ अपलोड करूकच दिलं आहे, पण आधी कालच्या व्हिडिओ तुम्ही खूप चांगलो प्रतिसाद दिल्यात. म्हणजे ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओ अवकाळी पावसाचो मस्त व्हिडिओ चाललो, 1600 व्ह्यूज दिले, खूप भारी वाटतं आणि सबस्क्रायबर पण त्यांनी वाढले. तर असेच मित्रांनो सपोर्ट करीत राहा. कोकणातले छान छान व्हिडिओ, दोडामार्ग तालुक्यातले छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायचो नक्की प्रयत्न करतलो. तर मित्रांनो, आपण डेली ब्लॉग बनवतो आणि त्याच्यात मिनी ब्लॉग पण असतात. जे डेली ब्लॉगमध्ये तुम्ही जर बघतात तर तुमका मिनी ब्लॉगमध्ये बघू गावाचा ना, आणि मिनी ब्लॉगमध्ये बघतात तर तुम्ही डेली ब्लॉगमध्ये बघू गावाचा. त्यामुळे दोन्ही बघा. आणि माझे व्हिडिओ तसेच असतात, काही निवडक शॉर्ट असतात ते मी मिनी ब्लॉगसाठी ठेवतो आहे. जर ज्यावेळी मग काय मोठा व्हिडिओ करू गावना तेव्हा मिनी ब्लॉग करतो. खूप झाली बडबड. आता तुमका डायरेक्ट मी संध्याकाळीच भेटतोय, कारण आता परत एक रील पण अपलोड करूची आणि नंतर भाड्याक पण जायचा असा. भाड्याक म्हणजे <laughs> बरेच जण म्हणतात भाड्याक, भाड्याक म्हणजे भाड्याक म्हणजे मोटरसायकल नाही भाडी, that's why. 5:30 वाजून गेले. चला व्हिडिओ अपलोड करूया आणि नंतर तुमका रात्री भेटतोय. उद्या सकाळी म्हाका एक भाडा पण हा, त्यामुळे कसं ॲडजस्टमेंट करू का ना, रात्रभर जागरण आसतला. असो खंय तरी वेगळीकडे आता दूर जातले सकाळी. जर व्हिडिओ बघूया, जास्त व्हिडिओ करू गावाक ना तर मग व्हिडिओ तो कंटिन्यू करी, नाहीतर मग हनुमान जन्मोत्सवाचो व्हिडिओ सेपरेट असतलो. रील वगैरे तर एडिट करून झाली. आता असं मागिलेचा भाडा बघूया, खंय तर माहीत नाही, पण गाडी चढात का काय खरे पण ना बघूया काय कसा काय दूर तो ह्याच्या आपला तळेवाडीत असला तर नाही म्हणा सांगतलं, कारण गाडी एक त्रास जातलो उगाच. गाडीचं जरा काम करूचा जरा काय कळा ना, पिकअपच घेणार चढावाक, नुसती नॉकिंग जाता टॉक कड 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 कड. I, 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 I. तर मित्रांनो, रात्रीचे आता वाजले आहेत 1:45 आणि हयसर आईन केली चाय. नाटकात जाऊया. आत्ता म्हणजे अर्धो तास झालो उठल्यार. जरा एक बॅनर एडिट करूचो होतो तो केलंय.
आई नाटकात जावची न्हिदले. नाटक सुरू झालं, गणपती स्तवन चालू आहे. बायला परत जावचा कणकवली, त्यामुळे परत रिटर्न येऊच ना घराकडे, म्हणजे परत येतलं. चला मित्रांनो, तयारी तर झाली. हनुमान जन्म तर बघूया, माका काय रवाक गावाचा ना, पण कोणी जर शूटिंग काढली तर मग त्यात ॲड करूया, नाहीतर मग आपण कणकवली गेलो तर मग कणकवलीमध्ये हो ब्लॉग कंटिन्यू होईत. बघूया, कंटिन्यू करतो ना मी, जर कोणी शूटिंग काढू ना तर मग ब्लॉग तरी होईत. ओके, चला गणपती बाप्पा तर इले. तर मित्रांनो फायनली एकदा कणकवली पोचलो आहे. SSMP का काहीतरी असं कॉलेज आहे इंजिनिअरिंगचा, तर परीक्षा आहे त्याची, तर भाडा घेऊन इलं. आता जरा 4 तास थांबायचा, तर काय करू ह्या विचारात आहे. बघूया जवळपास काय असला प्रसिद्ध ठिकाण किंवा पर्यटन स्थळ असला तर थंय जाईन, थोडंसं टाइमपास करूया. त्या निमित्तानं इकडे फिराक तरी गावला, भारी वाटता ही एरिया, पण आमच्या एरियासारखीच हा. थांबा दाखवतो तुमका समोरचा. वाटेत जरा थांबलेलं आहे मी, हय त्यांका आतमध्ये सोडलं आणि बरेच जण इले दूर दूरसून. आम्ही तर दोडामार्गसून इलो कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये कोणी असता तर नक्की कमेंट करा. बघा मित्रांनो वातावरण सेम आमच्यासारख्या इकडे जंगल एरिया, पण करंगना खंय दिसणार नाही. ही फुला कसली ती कळणार नाही, वेगळी फुला दिसली एक भारी. तर मित्रांनो हे बघा, मी इकडे कसालकर वाडी हरकुळ बुद्रुक समृद्ध ग्राम संपन्न ग्रामस्थ. तर इकडे गाडी लायलाय ती बघा, त्या बाजू रस्तो क्रॉस करूया. मगाशी त्या साईडने गेलो. बघूया, ह्या आधी पहिली रेंज नाही, उलट माका बाजारात जावचा लागतं. हयसून साधारण 4 किलोमीटर हा कणकवली. काय करू तो विचार करतोय, कन्फ्यूज झाले आता. हरकुळ हयसून साधारण 10 किलोमीटर, 10-12 किलोमीटर हा. खुर्दमध्ये जा डॅम असा, जा गोष्ट कोकणातली अनिकेत रासमच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा मी बघितलं. तर माका जावची ॲक्च्युली तिकडे इच्छा असा, पण 10-10-20 किलोमीटर तसं काय ना, 4 तास आसात माझ्याकडे. वेळेचो सदुपयोग करूया काहीतरी, रिकाम बसण्यापेक्षा काहीतरी जाऊया. जरासो वेळ सर्च मारते पहिले आधी, कारण जो पेपर हा ना तो 12 वाजता काहीतरी संपतलो, म्हणजे 8 वाजता सुरू, 8 4 तास बघूया. मित्रांनो आमच्याकडे कसे रिक्षा जरा कमीच असत, पण कणकवली साईडला रिक्षा तर खूपच असतात. आमच्याकडे कसे जास्त करून ST आणि 6 सीटर आता पण कमी झाले.
आणि मोटरसायकलने आम्ही भाडी मारतो. तर इकडे रिक्षा असतात आणि इकडे मोटरसायकलने भाडी वगैरे नाही मारणार, क्वचित काहीतरी असताला. आत्ताच आपला बोलणं झाला कोकणचो रायडर राज माणगावकर याच्याबरोबर. तर एक गोष्ट आमची त्याच्याकडे असा आणि हयसर मित्रांनो थांबलेलं आहे तर वेगळी फुला बघू गावली. कोकण म्हटल्यानंतर समृद्ध आमचा कोकण आणि कोकणात असा काय काय बघू गावता. ह्या बघा वेगळा फुल बघू गावला. 4 तास आपल्याकडे असत. तर ते पहिले आधी बाजारात जाते, नाश्तो करूक जाते पहिली. मोबाईल पण चार्जिंग लावचो. तर मित्रांनो ह्या बघा हयसूनच आतमध्ये गेलेले मगाशी SSPM engineering college Kankavli, थंय परीक्षा. तर जाऊया बाजारात पहिली, थोडंसं नाश्तो करतोय आणि नंतर तुमका थंय जाणच भेटतोय. आणि बघितलं तुम्ही आता हयसर रिक्षा किती चलतात ते कणकवलीमध्ये, भारी वाटतं. मी पण घेऊ का रिक्षा? आता आणि एक रिक्षा येली. येताना वाटेत अजिबात काही एक शूट करू ना, कारण 5 वाजता सुटलेलो आणि इतक्या पण स्पीडमध्ये मागा येवचा नसला. लास्ट निंप 40-45च्या स्पीडमध्ये येईल. बरोबर 7 वाजून 27 मिनिटांनी हैसर टच 5 वाजून 5 मिनिटांनी सुटलेलो. आता 2.5 तास लागलो बरोबर येऊ. किलोमीटर हा 92 आमच्याकडसून. असा भाड्याच्या निमित्तात निदान वेगवेगळे गाव तरी बघू वाटतं, तर मी तर खूपच खुश असा. आणि एक आठवणी आपले कायमस्वरूपी असे व्हिडिओच्या माध्यमातून जपान राहतात. महाराष्ट्र पर्यटन ओरस पर्यटक सुविधा केंद्र, सावंतवाडी, गोवा, मुंबई राईट, बाकी सगळे लेफ्ट. तर मित्रांनो ह्या पाठीमागे बघतात का मित्रांनो, असा कणकवलीचा रेल्वे स्टेशन. आतमध्ये तुम्ही नाही जाणार. ह्याच्या समोर एक हॉटेल आहे, हॉटेल नमो भालचंद्र. ह्यो रस्तो खंय गेलो माहिती नाही, पण ह्यो गेलो इकडे हरकुळात कन्नडी. आणि ST पण गेली रेल्वे स्टेशन, ST पण लागता. वा भारी झालं. अप्पासाहेब पटवर्धन चौक कणकवली. आता वाटतं बाजार हा.
मठाकडे तर पोचलंय भालचंद्र महाराजांच्या नुकी एरिया, त्यामुळे खंय चुकांक जायत म्हणून भंय वाटता. बघूया दुरसून तुमका दाखयतय मठ. काहीतरी इलू ना तर बाजारा दिवशी येतलं इकडच्या, मग तर दोन्ही व्हिडिओ आपण करूक गावतीत कणकवलीचे. तर कणकवलीकर कोण असेल तर नक्की कमेंट करा. हॅशटॅग कणकवलीकर, हॅशटॅग mi dodamargkar. कोणाक कोणाक माहिती आहे STचे लालपलीचे कलर? तर मी तर बघितलेले तांबडी, धोई आणि तांबडी, आणि एक हिरव्या कलरची पण बघितले मी. आज बघितले निळ्या कलरची. भारी भारी. आणि कसले कसले कलर आहेत माहिती आहे तुमका तर नक्की सांगा माका. ST म्हणजे माझं जीव की प्राण. दिसलं का व्हिडिओ काढूकच होई काहीतरी वेगळे पण. गॅस पण भरपूर वाढले. हय आता मस्तपैकी सावळी मिळी तर आता हयसरच थांबतोय. डोळे पण खराक लागले, झोप जाऊ ना पूर्ण झोप. काय करू, खंयचो तरी बरोसो बस स्टॉप बघताय आणि डोळे धापतोय. तशे डोळे धापनाय ना, न्हिदतय बाय तुका, त्याशिवाय पर्याय नाही. नाजाल्यार 2-2.5 तास गाडी चलोवची कशी असल्या निबराची, तो पण हायवे, तो पण डांबराचो नाय, कॉन्क्रीटवालो हायवे, कॉन्क्रीटवालो. जाम बेकार परिस्थिती आहे ह्या टायमार. तर गरमीच्या नॅशनल हायवे NH 66 प्रवास करणं म्हणजे जे करतात त्यांकाच माहिती असा काय परिस्थिती जातली ती. खालसून ऊब मारता ते मारता, वरसून पण गाडी पूर्ण गरम जातली. बघूया वाटेत दोनदा तरी थांबाचा लागतला. जास्त करून आता ब्लॉग मी घराकडे जाऊनच कंटिन्यू करतलो. आपला एक मित्र राज माणगावकर, तर तो भेटतलो होतो, पण जराशी माका जरा उशीर झालो. या टायमार पोचायचा होता, तेका लागून मग थांबाकच नाही. थांबाक ना म्हणजे खंय झारापीत पेट्रोल पंपाच्या थंय त्याचा घर हा. तर माझे एक दोन वस्तू आहेत त्याच्याकडे, बघ या कोणाकडे तरी दवरतो म्हटले आणि मग मग ते कलेक्ट करूचे म्हणून ही बॅग हाडलेलं. कडे म्हणते आता भाड्याक गेलं तर मग बॅग किती हाडलं. ऐसे प्रश्न बहुत होते यूट्यूब पे. तर मित्रांनो लवकरच आपण Q&A video घेतो, तर त्याच्यासाठी नक्की कमेंट्स करा. तुमचे कमेंट्स वाचले जातले, प्रश्नांची उत्तरं दिली जातली. चला बघूया आता अजून काय माका काय व्हिडिओ गावाला नाही काय पाठवूक ना, नाहीतर ब्लॉग कंटिन्यू करूक मग, नाहीतर मग दशावतार नाटक शूट केलंय तर मग सेपरेट व्हिडिओ करीन. आणि जैसून आपण घराकडसून बाहेर सरलो यो थंयसून व्हिडिओ आता कंटिन्यू जातलो. तर तुम्ही बघितले असतले हरकुळात पोचल्यानंतर कॉलेजजवळ. तर मुद्दाम यासाठी येतले मित्रपरिवार खूप हत, पण हय तेव्हा कोणाक संपर्क जावचोच नाही. ग्रुपमध्ये आपण एक आपल्या ग्रुपमध्ये भरपूर जण आहेत, पण एका इकडचो कणकवलीचो कोण रिप्लाय देईना.
आणि काय नाही, आणि 2 तास उरले, 10 वाजले. वा, मस्त मूर्ती आर्ट हा शिल्पकार प्रमोद पालव, परमपूज्य भालचंद्र प्रसाद. तर मित्रांनो ह्या बघा इकडे असा ज्यांका माहीत नाही त्यांच्यासाठी बस स्टँड. चला back to pavilion, SSPM college Kankavli. जरासा ऊन आणि जागरणामुळे जरा त्रास जाता, तेका लागून मी थंय खंयच बाजारात थांबांक ना जास्त, व्हिडिओ पण जास्त करूंक ना. कसा जबाबदारी हा आणि दूर खंय गेले तर मग परत गाडी बिघडली काय झाला तर मग सगळी जबाबदारी असता, तेका लागून खंय जावकच ना. मस्तपैकी 2 तास एक बस स्टँड हा थंय आराम करतोय. कॉलेज हा ना थंयसून जरा कणकवली रोडाक फुडें बोर्ड लिहिलो पण ते रंगोवंक नाही आणि आमच्या सारक्याच झाला, पण आमच्याकडे आता रंगोवंक घेतल्यानी. सांगवे 8 किलोमीटर, राधानगरी 65 आणि निपाणी 107, 107. हे बघा मित्रांनो रिक्षा बघितल्यात, रिक्षा कंटिन्यू चालूच आणि बाजार इतको मोठो आहे, माहितीशिवाय तर बाजारात फिरायलाच उपयोग नाही. कितकी चक्कर मारली मी या रोडावर बाहेर पडांक मेन रोडवरती माहीत नसल्यामुळे कायच कळांक ना आतमध्ये. भुतूरल्या भुतूर आता गाडी साधारण 7 4 11 12 12 भुतूरल्या भुतूर 6-7 किलोमीटर चालली. जावने एक आठवण रावतली इकडे इलू इथं त्या निमतान कणकवली तरी, नाहीतरी हरशी काय हा जीवनात, जीवनात आज असा उद्या नाही. मित्रांनो बघा इंजिनिअरिंग कॉलेज लेफ्ट साईड, त्याच्यानंतर सांगवे 8 किलोमीटर सरळ, फोंडा 22 किलोमीटर आणि राधानगरी 54. म्हणजे हे साईड एकदम जवळ हा कोल्हापूर, भारीच एकच नंबर. तर मित्रांनो परीक्षा गेलंय एक भाडा घेऊन. चला मित्रांनो वाजल्यात बरोबर 12:05 मिनटं असत आणि आपले अंकुश चोर्लेकर सरगवेचे गावलेले आणि त्याचो एक भाव, ती पण त्याचं पण बहीण इली इकडे परीक्षेक. खूप वेळ थांबायचं आहे ना आता, बघूया प्लॅनमध्ये चेंज झालं तर मग व्लॉग असंच कंटिन्यू राहतो घरापर्यंत जायसर वाईज वाईज, नाहीतर मग काय डायरेक्ट घरात जाऊ. 35977. चला मित्रांनो गोव्यात इल्लय भाडा घेऊन, आपलेच गावातलेच होते. तर आता जाते घराकडे. दुपारी इलय तो जरासो आरामच केलाय, जेयलय आणि कारण इतके दूरचो प्रवास झालो ना कणकवलीचो, जाम जाम झाला. पण काय करतलय भाडा म्हणान लगेच उठान येऊचा लागला. आता इल्ले म्हापशा घरात जातोय आणि तुमका मग नंतरच भेटतोय.
शुभ सकाळ मंडळी. काल तुमका रात्रीनंतर व्हिडिओ कंटिन्यू करूकच ना, कारण <coughs> जाम जाऊन झालेला जागरण प्लस प्रवास. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आजचे असे डेली ब्लॉग होतो आणि डेली ब्लॉगमध्ये आपण बघितल्यात की हनुमान जन्म वगैरे. आणि मी गेलेले कणकवलीत भाडा घेऊन, तर 4 तास माझ्याकडे होते, तर त्या वेळेचा सदुपयोग करू म्हणून आपण हे ब्लॉग असं कंटिन्यू केलो. त्याच्यानंतर आपण घराकडे येलो, दनपरा जरासो न्हिदलं आणि नंतर परत एक भाडा येयला. तर नाय कसा म्हणटले, प्रवासात तर जाम जावक झालेला. आधीच होता जागरण, त्याच्यानंतर कणकवली म्हणजे तुमका माहिती आहे साधारण हयसून 92 किलोमीटर आमच्या इकडसून, आणि 92 92 कितक्यात ते. आणि त्याच्यानंतर एकदम आणि सध्या वातावरण पण एकदम <clears throat> खतरनाक म्हणजे खतरनाकच, इतके निबार लागता ना प्रवास करतले तर नाक तोंड सब गच्च बाराचं पडटा, नाही जाल्यार हायवेक तुमका माहिती आसा पूर्ण वातावरण एकदम NH 60 हायवेवरती बघितलं तुम्ही एक पण झाड नाही आहे. त्या भाषेत संपूर्ण प्रवास केला आहे, त्याका लागून जरासा थकवा झालेलो, पण तरीसुद्धा संध्याकाळी पुन्हा एक आपल्या म्हापशा भाडा गावला. तर जास्त काय व्हिडिओ करू नये, त्यांना जरासं बघितले असताना तुम्ही. तर आणि मित्रांनो, ज्या गोष्टीसाठी मी आतुर होतोय किती दिवस झाले, तर बऱ्याच जणांना माहिती असेल मालवणी रील्स अवॉर्ड झाला मालवणी रील्सवाल्यांचा. तर त्यांच्याने एक सुंदर उपक्रम केलेलो, पण कार्यक्रमाक माका त्या जाव गावाक ना, कारण भाडी पण तशीच होती आणि उन्हाचे दिवस आणि सगळा हे सगळं असं मॅनेजमेंट असता बारीक सारीक गावाकडे, तर ताका लागून जाव गावाक ना. पण आपण केलेल्या व्हिडिओ आपण बोलतो आपण मालवणी भाषा, तर मालवणी बोली भाषेचो माझो हो दुसरो सन्मान. तर आपणाक सन्मान चिन्ह मिळालेला, पण त्या आपल्या एका मित्राकडे होता, राज माणगावकर म्हणून एक झारापचो मित्रांनो यूट्यूबर असा. तर रोशन चव्हाण म्हणून आपले एक मित्र असत आपल्या ग्रुपमधले, तर त्यांच्यानी तो सन्मान आपलो त्याच्याकडे ठेवलेलो. तर खूप दिवस झाले त्या साईडीन जाईन जाईन म्हणान, तर काल योगायोग इलो तो येताना जरासो थांबलंय त्यांच्या घराकडे, तो काय गावाक नाही, तो गेला आपल्या कामावरती. तर त्याच्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कोकणचा रायडर म्हणून त्याचं एक यूट्यूब चॅनल. घरची फॅमिली पण खूप छान असत आणि माझे पण व्हिडिओ बघतात. ती सांग होती काका काका वगैरे सांग होते, काकी पण सांगे होती की तुका आम्ही टीव्हीवरती बघतो. तर खूप भारी वाटला. परत कधी गेलो तर मग त्यांका तो व्हिडिओमध्ये नक्की घेईन. तुमका मी जाता त्याला सन्मान चिन्ह दाखवतोय आपल्या मालवणी बोली भाषेचा. ही व्हिडिओ मित्रांनो अशी डेली ब्लॉग आपले असतात, तर मालवणी भाषेत करतात तर खूप भारी वाटता. इकडे आता घेऊन इल्लं, ॲक्च्युली मी फोटो वगैरे मारले मगाशीच, तर तुम्ही बघू शकतात. ह्या बघा, सन्मान बोली भाषेचो अभिमान मालवणी माणसाचो, रील्स मालवणी स्मृतिचिन्ह मालवणी अवॉर्ड 2024. खूप खूप आभार. हे सगळा तुमचा प्रेम असा जेणेकरूनच माका ह्या सन्मान मिळालो. आणि बापूजींचो फोटो असा मच्छिंद्रनाथ कांबळी, तर त्यांच्यानी जी भाषा साता समुद्रा पार नेली तर खूप भारी वाटता.
तर मित्रांनो, असं सपोर्ट करीत राहा, अशीच साथ द्या मालवणी भाषेक, मालवणी माणसाक. दोडामार्ग तालुक्यातले छान छान गोष्टी जसे तुमका प्रत्येक वेळी सांगतो तसे दाखवचो नक्की प्रयत्न करतला. तर मित्रांनो, हो व्हिडिओ कसो वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतले तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. तर मित्रांनो, आज असा माझ्या भाचीचो बर्थडे, बघूया दुसरो ब्लॉग कंटिन्यू करीन मी. आता इल्लं इकडे भेडशीवरती जाऊक गेलेलो आहे, बघू शकता इकडे पीठ हाडूक गेलेलं आहे. पीठ मयेकर काकांच्या गिरणीवरती, जो आपण मिनी ब्लॉग बनवला आणि तो बऱ्यापैकी चाललेलो, हातवाडी आलो. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Thank you Bapuji.